नमस्कार मंडळी, InpublicNewsमध्ये मी रोहित आपलं स्वागत करतोय. निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये InpublicNews हे प्रत्येक प्रभागात जाते, लोकांची मतं घेते, जनतेला काय वाटतं, जनतेच्या समस्या, जनतेचे प्रश्न काय, या संदर्भात आजपर्यंत InPublic Newsनं प्रत्येक गोष्टीचं कव्हरेज केलेलं आहे. आज आपण आलोय छत्रपती शिवाजी महाराज चौक सांगोला येथे. आज आपण या ठिकाणी आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची आज प्रचारसभा असणार आहे. सांगोल्याच्या इतिहासात पहिल्यांदाच नगरपालिका निवडणुकीला अशी एक घटना घडते जिथं सत्तेतील राज्याचे मुख्यमंत्री नगरपालिका निवडणुकीच्या प्रचारसभेला येणार. या सभेसाठी सांगोलामधून शहर विकास आघाडी यांची सभा असणार आहे. मंडळी, तर आपण बघू शकता की कशा प्रकारे ही सगळी तयारी केलेली आहे. प्रत्येक ठिकाणी हे शहर विकास आघाडीचे जे झेंडे आहेत ते झेंडे लावण्यात आलेले आहेत. लोकांना ऊन लागू नये किंवा उन्हापासून काळजी घेण्यासाठी लोकांना हा मंडप सुद्धा टाकलेला आहे. अनेक खुर्च्या इथं मांडलेल्या आहेत. छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये ही खूप प्रचंड गर्दी होती, जागा कमी आहे, परंतु इथे एक भव्य असा स्टेज सुद्धा इथं केलेला आहे. आज याच स्टेजवरूनच, आज याच मंचावरून आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे जनतेला, सांगोलकरांना संबोधित करणार आहेत. म्हणजे एक विशेष बाब म्हणजे अशी की राज्यात शिवसेना आणि भाजप हा युती पक्ष आहे. आज युती पक्ष असताना भाजप आणि शिवसेना राज्याचा गाडा ओढते, परंतु असे असताना देखील सांगोल्यामध्ये मात्र एक वेगळं चित्र आपल्याला पाहायला मिळते. आणि सांगोल्यामध्ये असे एक चित्र निर्माण झाले की शिवसेना आणि भाजप हे विरोधामध्ये एकमेकाच्या लढतात आणि असं असताना सांगोल्यामध्ये आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सांगोल्यामध्ये येणार, याच मंचावरून ते आज आपल्याला संबोधित करणार आहेत. अत्यंत महत्त्वाचं आहे की देवेंद्र फडणवीस आज काय संबोधित करणार याकडे सगळ्या सांगोलकरांचं लक्ष आहे, नव्हे तर राज्याचं सुद्धा लक्ष लागलेलं आहे. कारण नगरपालिकेच्या निवडणुकीला पहिल्यांदाच सांगोल्याच्या इतिहासात अशी पहिल्यांदा नोंद होती की राज्याचे मुख्यमंत्री हे सांगोलमध्ये येतात आणि नगरपालिकेच्या निवडणुकीला संबोधित करतात. हाच तो मंच असेल. इथं शहर विकास आघाडीचे सर्व मंडळी इथं असणार आहेत, सर्व अधिकृत उमेदवार त्यांचे असणार आहेत. मंडळी, एक आणखी एक गोष्ट अशी की शहर विकास आघाडीला राज्यात हे भाजप सरकार असताना पालकमंत्री, सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री सुद्धा भाजपचे असताना देखील आज शहर विकास आघाडीच्या प्रत्येक उमेदवाराला वेगवेगळ्या चिन्हावरून अपक्ष असून ते वेगवेगळ्या चिन्हावर त्यांना लढावं लागते. आणि ही निवडणूक पार पडत असताना हे उमेदवार हे कशा प्रकारे लढणार आहेत, कशा प्रकारे ते विजय होणार आहेत, आज आपण देवेंद्र फडणवीस यांच्याकडून सुद्धा जाणून घेणार आहोत. सांगोल्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री येणं आणि प्रचारसभा घेणं ही अत्यंत विशेष बाब मानली जाते. आज सांगोल्यात जवळपास 400हून अधिक पोलिसांचा बंदोबस्त, पोलिसांचा ताफा सुद्धा सांगोलमध्ये आहे. सांगोल्यातील प्रत्येक गल्लीबोळ, प्रत्येक रस्ते आणि मेन रोडपासून सर्व पोलीस बंदोबस्तात सांगोला सध्या आज आपल्याला दिसत आहे. सांगोल्यामध्ये अनेक पोलिसांचा, अनेक बाहेरून सुद्धा पोलीस आलेले आहेत. एस्कॉर्टची टीम आहे, मुंबईची काही टीम आहे सांगोल्यामध्ये आलेली आहे. या सर्व बंदोबस्त Z+ सिक्युरिटीमध्ये आणि ह्या सर्व महत्त्वाच्या आज दिवशी सांगोल्यामध्ये पोलिसांचा सुद्धा कडक बंदोबस्त आहे. पोलिसांनी खूप चांगल्या प्रकारे आज बंदोबस्त केलेला दिसतो आपल्याला. प्रत्येक गोष्टीची काळजी पोलिसांनी घेतलेली दिसते आज आपल्याला. तर मंडळी, आपण पुढच्या काही तासामध्येच बघणार आहोत की देवेंद्र फडणवीस हे सांगोलकरांना आणि या निवडणुकी संदर्भात काय संबोधित करणार आहेत. शहाजीबापू पाटील हे शिवसेनेचे सांगोल्यातील खंबीर नेतृत्व आहे आणि अशा खंबीर नेतृत्वामध्ये आणि भाजपचं आणि शिवसेनेचं एक युती सरकार असताना देखील सांगोल्यात आज ही फूट का पडली यावर सुद्धा देवेंद्र फडणवीस बोलतील का हे सुद्धा पाहणं आपल्याला अत्यंत गरजेचं वाटते. कारण सांगोल्यामध्ये शिवसेना महत्त्वाचं काम करते, तसंच भाजप सुद्धा एक महत्त्वाच्या भूमिकेत असून आज सांगोल्यामध्ये शिवसेना भाजप येणाऱ्या पुढच्या काळात एकत्र होतील का, एकत्र ते लढणार आहेत का, लढताना आता निवडणुका झाल्या तर किती प्रमाणात सांगोल्यात काम होऊ शकतं, आज या सगळ्या प्रश्नांची, विविध प्रश्नांची उत्तरं ही देवेंद्र फडणवीस आपल्याला देतील. तसंच सांगोल्याचे विद्यमान आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्यावर सुद्धा गेल्या अनेक दिवसातून टीका टिप्पणी केली. बाबासाहेब देशमुख यांनी शेकाप हा पक्ष असताना सुद्धा भाजपसोबत युती केली आणि या निवडणुका लढल्या. या निवडणुका लढत असताना अनेक कार्यकर्ते असू द्या किंवा अनेक नेते मंडळी असू द्या यांनी देखील त्यांच्यावर आरोप प्रत्यारोप सुद्धा केले. आज आपल्याला हे देखील पाहणं गरजेचं आहे की डॉक्टर बाबासाहेब देशमुख या सभेला काय संबोधित करणार, त्यांच्यावर आरोप केले ते आरोप त्यांनी खोडून काढणार का आणि ते कशा पद्धतीने खोडून काढणार हे देखील पाहणं अत्यंत गरजेचं आहे. येणाऱ्या पुढच्या काही तासातच हे सर्व चित्र आपल्याला स्पष्ट होताना दिसेल. आणि म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं, पुढच्या 2 दिवसात निवडणूक आहेत, मतदान आहे आणि या मतदाना दिवशी हे सगळे मतदार कशा प्रकारे निवडून देणार, जनतेतून हा नगराध्यक्ष कसा निवडणार हे देखील पाहणं अत्यंत गरजेचं आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे सांगोलमध्ये येऊन गेले, त्यांची प्रचारसभा सुद्धा झाली. यानंतरचं वातावरण फिरलं आणि आज नक्की काय वातावरण होणार आणि लोकांवर काय प्रभाव पडणार या सगळ्या गोष्टीचा, हे सगळं आपल्या पाहणं अत्यंत गरजेचं आहे. पुढच्या काही मिनिटात, पुढच्या काही तासात InpublicNews प्रत्येक गोष्टीची अपडेट पहा. धन्यवाद.